मंगळवार 25 जून 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज भाग्य तुमच्या बाजूने असेल. अचानक होणाऱ्या खर्चात घट होईल. तुमचे मन पूर्णपणे शांत राहील. पैशाशी संबंधित समस्या सुटू शकतात. तुम्ही मौल्यवान वस्तू खरेदी करण्याचा विचार करू शकता. उत्पन्नाच्या नवीन पर्यायांवर काम करू शकता. वृषभ राशी. आज तुम्हाला मानसिक अस्वस्थता जाणवेल. स्वतःची इतरांशी तुलना करू नका. यामुळे तुमच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. जोडीदाराच्या कारकिर्दीतील अडचणी दूर होतील. मिथुन राशी. आज तुम्ही अशा कृती टाळाव्यात ज्या तुमच्या तत्वानुसार नाही. तुम्ही विपरीत लिंगाच्या व्यक्तीकडे आकर्षित व्हाल. राजकारणाशी संबंधित लोकांनी सावध राहूनच विधाने करावी. कर्क राशी. आज तुम्ही तुमचे काम काळजीपूर्वक करा. घरगुती जीवन खूप आनंदी असेल. रखडलेली कामे लवकर पूर्ण होतील. यामुळे तुमचे मनोबल वाढेल. घरातील महिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. व्यवसायात सहकाऱ्यांवर अवलंबित्व वाढेल. सिंह राशी. तुम्ही थोडे अव्यवहार्य असाल. अनावश्यक चर्चा आणि वादांपासून दूर राहा. सामाजिक कार्यात तुमची कामे वाढतील. मानसिकदृष्ट्या खूप मजबूत राहा. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर विविध जबाबदाऱ्यांचा दबाव वाढेल. कन्या राशी. आज दिवसाची सुरुवात थोडी कमजोर राहील. तुमची अनेक कामे निष्काळजीपणामुळे खराब होऊ शकतात. प्रवासादरम्यान तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. विवाहबाह्य संबंधांबद्दल तुम्ही थोडे अस्वस्थ असाल. तूळ राशी. तुमचे वर्चस्व वाढेल. अधिकारी वर्गातील लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता. पैशासंबंधीच्या अडचणी दूर होऊ शकतात. प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी दिवस उत्तम आहे. वृश्चिक राशी. आज कौटुंबिक जीवन सामान्य राहील. ॲसिडिटी आणि डोकेदुखीचा त्रास वाढू शकतो. आपले विचार नेहमी सकारात्मक ठेवा. संध्याकाळी कुटुंबासोबत चांगला वेळ घालवा. धनु राशी. प्रभावशाली लोकांच्या संपर्कात येतील. आगामी उद्दिष्टांबाबत काही शंका असतील. मुलांना खूप चांगले यश मिळू शकते. तुम्ही तुमच्या जोडीदाराला भरपूर गुणवत्तापूर्ण वेळ द्या. मकर राशी. आज तुम्ही रिलॅक्स मूडमध्ये असाल. तुमचा पैसा ऐशारामात खर्च होईल. समजूतदारपणे वाद सोडवण्यात यश मिळेल. इतरांना तुमच्या कामात ढवळाढवळ करू देऊ नका. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला कामाच्या दबावाचा त्रास होऊ शकतो. वादग्रस्त विषयांवर प्रतिक्रिया देणे टाळा. आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका. नातेवाईकांशी भांडण होऊ शकते. मीन राशी. आज महत्वाची पावले उचलता येतील.
आज वेब सिरीज आणि मनोरंजनाच्या साधनांमध्ये वेळ घालवता येईल. तांत्रिक अडचणी दूर होतील. नोकरीच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये जवळीक वाढेल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.